ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मुख्यमंत्री यांचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांच्या कल्याण लोकसभा ही भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या गोळीबारानंतर चांगलीच तापताना दिसते. तर गोळीबारानंतर आमदारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती केलेला आरोप शिवसेना शिंदे गट कार्यकर्ता आणि भाजप कार्यकर्त्यांच्या वादानंतर कल्याण लोकसभेत विरुद्ध गणपत गायकवाड भाजप कार्यकर्ते असा संघर्ष पेटला असून कल्याण लोकसभेत भाजप कार्यकर्त्यांनी शिंदे पिता पुत्रांना विरोध करत निवडणुकीत सहकार्य करणार नसल्याचा निर्धार केलाय. यासाठीच काल सायंकाळी भाजप कार्यकर्त्यांनी पुन्हा एकदा कल्याण पूर्व बैठक घेऊन कल्याण लोकसभेसाठी दुसरा उमेदवार द्यावा, श्रीकांत शिंदे यांचं काम करणार नाही असा निर्णय या बैठकीत घेतलाय. भाजप कार्यकर्ते यांच्या या बैठकीनंतर आता शिवसेना शिंदे गटही आक्रमक झाली असून ज्या आमदाराने गोळीबार केला त्या आमदारांचे समर्थक भाजप कार्यकर्ता असल्याचं भासवण्याचा कितीही प्रयत्न केला तरी ते भाजपाचे नाहीत. भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, आरपीआय यांना एकत्र घेऊन श्रीकांत शिंदे काम करतायत, त्यामुळे ते मोठ्या मताधिक्याने निवडून येतील. आमदार गणपत गायकवाड यांनी जे कृत्य केलं ते निश्चितच चुकीचं आहे आणि जर त्यांचे समर्थक असा काही कांगावा करत असतील आणि युतीमध्ये घोळ घालण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यामुळे गणपत गायकवाड यांना जामीन होईल असा अशा भ्रमात त्यांनी राहू नये, बंदोबस्त करावा अशी मागणी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांनी केली आहे.
कल्याण लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांनी तिसऱ्यांदा आता निवडणुकीचा प्रचार सुरू केलेला आहे आणि हा प्रचार सुरू करत असताना भाजपाचे सर्वच पदाधिकारी, अध्यक्ष, मंत्री, आमदार प्रचारासाठी हिरिरीने भाग घेत आहेत आणि डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्याबरोबर प्रचाराला उतरलेले आहेत. आणि खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांचं काम लोक लोकमानसामध्ये, जनमनामध्ये पोहोचलेलं आहे आणि निश्चितपणे ते मोठ्या फरकाने निवडून येणार आहेत. परंतु कल्याण पूर्व विभागातील ज्यांनी आमदारांनी गोळीबार केला यांचे समर्थक, परंतु जे बीजेपीचे आहेत असं मला वाटत नाही, पण तो भासवण्याचा प्रयत्न केला जातोय. तर त्या दृष्टीने त्यांनी कितीही प्रयत्न केला तरी डॉक्टर श्रीकांतजी शिंदे भाजपा असेल, शिवसेना, राष्ट्रवादी, आर पी I सगळे बरोबर घेऊन काम करत असताना ते मोठ्या फरकाने निश्चितपणे निवडून येतील. परंतु ज्यांनी गणपत गायकवाड यांनी जे कृत्य केलेले ते निश्चितच चुकीचं आहे आणि त्याच्यामुळे जर त्यांचे समर्थक असा काही कांगावा करत असतील आणि युतीमध्ये घोळ घालण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यामुळे त्यांना जामीन होईल असं त्यांनी भ्रमामध्ये राहू नये आणि डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या बाबतीमध्ये अपप्रचार करू नये. याचा अपप्रचार केल्यामुळे आजूबाजूच्या मतदारसंघामध्येही त्याचा प्रचार होईल आणि युतीचं वातावरण बिघडू शकतं आणि हे युतीचं वातावरण बिघडू नये याकरता बीजेपीच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी निश्चितपणे लक्ष घालावं आणि त्या दृष्टीने असे जे काही गण गुंड प्रवृत्तीचे लोक युतीचं वातावरण बिघडण्याचा प्रयत्न करतायत त्यांचा बंदोबस्त करावा.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.